नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत लग्नानंतर सासरी निघालेल्या मुलींनी या वस्तू चुकूनही सोबत घेऊन जाऊ नका किंवा आई वडिलांनी या वस्तू मुलीसोबत चुकूनही देऊ नका. यामुळे आई वडिलाला व मुलीला पश्चाताप होऊ शकतो आणि यांच्यावर अनेक संकटे येऊ लागतात. मुलीच्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणी येऊ लागतात. यासाठी आई वडिलांनी मुलीसोबत सासरी निघाल्यानंतर या वस्तू चुकूनही सोबत देऊ नका. तर मंडळी, लग्नानंतर सासरी निघालेल्या मुलीला आई वडिलासह सर्वजण आनंदी आणि वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देतात. आपल्या मुलीला आनंदी ठेवणारा नवरा आणि सासर मिळावं अशी प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते. प्रत्येक पालक आपल्या ऐपतीप्रमाणे लग्नात मुलीला भेटवस्तू देतो. लग्नात मुलीला आई वडील संसारात उपयोगी पडणाऱ्या प्रत्येक वस्तू देत असतात आणि ही पद्धत आजसुद्धा चालू आहे. तर मंडळी, मुलगी सासरी निघालेली असताना काही गोष्टी तिला चुकूनही दिल्या जात नाहीत. तर जाणून घेऊया मुलगी सासरी जाताना तिला कोणत्या वस्तू देणे टाळले पाहिजे. पहिली वस्तू आपण देवांच्या मूर्तीपासून सुरुवात करूया. पहिली वस्तू आहे गणपतीची मूर्ती किंवा गणपतीचा फोटो. तर मंडळी, आपली महाराष्ट्रीयन पद्धत अशी आहे की मुलीला सासरी निघाल्यानंतर आपण रुखवतामध्ये पहिला देव हा गणपतीच देत असतो. पण वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की मुलीला गणपती कधीही देऊ नये. यामुळे मुलीच्या माहेरी अचानक अडचणी निर्माण होऊ शकतात व मुलीला सुद्धा अनेक अडचणीला फेस करावे लागेल. दुसरी मूर्ती आहे आपल्या कुलदेवताची मूर्ती. एखाद्या वेळी काय होतं की मुलीच्या घरचं कुळदैवत आणि आपल्या घरचं कुळदैवत हे सेम असतं. आपण आपल्या कुळदेवाची मूर्ती जर आपल्या मुलीला देत असाल तर कुळदैवत आपल्यावर नाराज होतं. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे कधीही कुळदेवाची मूर्ती किंवा कुलदेवीची मूर्ती आपल्या पैशानीच खरेदी करावी. यामुळे आपल्या घरात सुद्धा पैसा बरकत येऊ लागतो. दुसरी वस्तू आहे लोणचं. सासरी जात असलेल्या मुलीला लोणचे कधीही देऊ नये. याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होत असतो आणि नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याची चव आंबट असल्याने ती भेट म्हणून देणे योग्य नाही. मुलीला हाताने बनवलेले लोणचे द्यायचे असेल लग्नानंतर तिच्या घरी जाऊन लोणचे बनवून द्यावे, पण माहेरवरून कधीच लोणचे देऊ नये. यामुळे मुलीच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात. तिसरी वस्तू आहे झाडू. झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, पण मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊ नये. असे मानले जाते की जर तुम्ही आपल्या मुलीला सासरी जात असताना झाडू देऊन पाठवलं असेल तर तिचा आनंद हिरावून घेतला जाऊ शकतो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही.
तिचे जीवन दुःखाने भरून जाते. माहेरच्या लोकांनी झाडू दिल्यामुळे माहेरी बऱ्याच अडचणीला सामोरे जावे लागते व मुलींनी झाडू सोबत घेऊन गेल्यामुळे तिला सुद्धा तिच्या संसारात बऱ्याच अडचणीला तोंड द्यावे लागते. त्यामुळे मुलीने कधीच माहेरवरून झाडू घेऊन जाऊ नये. पुढची वस्तू आहे सुई, टोकदार वस्तू, कात्री, चाकू, विळी अशा वस्तू आईने मुलीला कधीच द्यायच्या नसतात. त्यामुळे अशा गोष्टी देणे टाळले पाहिजे. यामुळे नात्यामध्ये गोडवा येण्याऐवजी कटुता येते. तर मुलींनी माहेरवरून टोकदार वस्तू, धारदार वस्तू कधीही घेऊन जाऊ नका. याचा परिणाम आपल्या माहेरी व तुमच्या संसारावर सुद्धा पडत असतो. पुढची वस्तू आहे चाळणी. मुलीला पिठाची चाळणी देखील देऊ नये असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करते तेव्हा त्यात 13 गोष्टीचा समावेश असतो. चाळणी देखील त्यापैकीच एक आहे. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने सुखी जीवनात अडचणी येऊ लागतात. असे मानले जाते की यामुळे सुखी संसारात बऱ्याच गोष्टी हातामधून निसटून जातात. मुलींना व आईला दोघींना भोगावा लागतो. यामुळे आईने मुलीला सासरी जाताना चाळणी कधीही भेट देऊ नये. पुढची वस्तू आहे कुंकू. सौभाग्यवती स्त्रीने माहेरवरूनच नाही तर कोणाकडूनच कुंकू असेच घेऊ नये. सौभाग्यवतीने कुंकू आपल्या स्वतःच्या पैशाने विकत घ्यावे. त्यामुळे आपल्या सौभाग्यावर कुठलीच अडचण येत नाही व आपलं सौभाग्य असंच अबाधित राहतं. तर मंडळी, आईने मुलीला या वस्तू चुकूनही द्यायच्या नसतात. शेवटची वस्तू आहे मोहरी. तर मंडळी, आईने मुलीला सासरी जाताना कधीही मोहरी देऊ नये. यामुळे घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. आपल्या नात्यामध्ये गोडवा राहत नाही. मुलींनी माहेरवरून मोहरी घेऊन गेल्यामुळे माहेरी व आपल्या सासरी दोन्ही जागी अडचणी येऊ लागतात. यामुळे आपण मोहरी जर सासरी घेऊन जात असाल तर थोडे तरी पैसे दिले पाहिजे. यामुळे आपल्यावर अशुभ परिणाम पडणार नाही. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत माहेरवरून मुलींनी कोणत्या वस्तू घेऊन जायच्या नसतात याविषयीची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.